लावणारी माणसं आहोत तुम्ही. माकडांनो, टीव्ही काय बोलता रे? पाटोद्याच्या स्टँडवर येऊन बोला. आणि जे सुरेश धस बोलतायत, 1997 साली आप्पाही जिल्हा परिषदला उभा होते, सुरेश धस उभा होते. पंडित अण्णांना अध्यक्ष करण्यासाठी दरेकर नानाच्या आघाडीतून सुरेश धस, नारायण क्षीरसागर उमेदवार होते. तिथून जाऊन हे उपाध्यक्ष केले मुंडे साहेबांनी, हत्तीहून मिरवणूक काढली. सुरेश अण्णाचा जन्म इथं तयार झाला. तुम्ही अण्णा 1997 साली 99ला तिकीट जागा बदलून दिली. आपलं तिकीट शिवसेनेचं आपलं विष्णुपंत घोलप यांना जाहीर झालं होतं. मुंडे साहेबांनी जागा बदली आणि सुरेश धसाला आणि प्रकाश सोळंकेला तिकीट मिळाल्यावर तुम्ही कुठं होतात? कोणत्या गोट्यात पडलेला होतात? अरे काय इतिहास? 2000 परत तुम्ही धनंजय मुंडेंच्या विरोधात जिल्हा परिषदेला माणसं फोडली. अरे काय बेटा, शरद पवाराला फसितो, कुणा कुणाला फसितो, घरापासून दारापासून फसवणूकच चालू आहे, पोटच्या पासून पाटच्या पोत. कुणाला फसवलं नाही. फसवा फसवीचा धंदा बंद करा. अपवादात्मक बाळ थेरला आणि सुरडी इथंच फक्त 70% मत सिटीला पडलेत, नाही तर प्रत्येक गावात 50% मत पडलेत. आणि तुमच्या समाजाचे मत किती पडलेत? 55,000 मत पडलेत महबूब जायचं एकला. बाळासाहेब आजबेंना 22-23 हजार मत पडलेत. अहो धोंडे साहेबांना मत पडलेत, कैलास दरेकरांना. तुमचे मत काय 100-200 लाख आहेत का? वंजारी ओबीसी बांधवांच्या मताच्या जीवावर तुम्ही विजयी झाले आणि बाता ठोकता तुम्ही, असा हातन तसा हातन. अहो लाज वाटली पाहिजे. तुम्ही पाचव्यांदा निवडून आले आणि येड्याला लेकरावानी करता. अरे काय विटे अण्णा, अरे अण्णा, अरे 2014ला मुंडे साहेबाला पडले तो मी भेटाय गेलतो. अण्णा म्हणले आता मसी घेतल्यात सुरेश, तिचा जोडायचं काठीनी. थोडा तरी उपकार ठेवा. अहो तमाशातले राजावानी आहे. राजा झाला की तमाशा संपला की उचले बांबू उपटायला लागले. हा? अहो तमाशातला राजा तमाशाचा वगनट संपल्यानंतर बांबू उपटतो तसे. अरे काय बेटा जरांग्या.